जय आदिवासी, जय महाराष्ट्र. कोपरगाव तालुक्यातील तमाम आदिवासी समाज बांधवांना या ठिकाणी आव्हान करण्यात येते की कोपरगाव तालुक्यामध्ये आज पंचेचाळीस पन्नास हजारच्या संख्येने आदिवासी समाज बांधव वास्तव्यामध्ये आहे, परंतु या कोपरगाव तालुक्यामध्ये आदिवासींच्या प्रश्नासंदर्भामध्ये अद्याप कोणत्याही राजकीय नेत्याने, आदिवासी नेत्याने अशी प्रचंड अशी भूमिका या ठिकाणी मांडलेली नाही आणि त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं नाही. परंतु आम्ही या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आम्ही एक विचार केला की कोपरगाव तालुक्यामधील आदिवासींचा या ठिकाणी राहत्या जागेचा प्रश्न असेल, गायरांचा प्रश्न असेल, जातीचे दाखले असेल, रेशन कार्ड असेल आणि सर्वात मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की कोपरगाव तालुक्यामध्ये एवढा पन्नास हजार लोकसंख्येचा तालुका असून आदिवासी समाजाचं वास्तव्य असून महादंडनायक गुरुवर्य एकलव्य यांचं स्मारक कोपरगाव तालुक्यामध्ये नाही. या अनुषंगाने व दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता म्हणजे परवा बुधवारी या ठिकाणी तहसील कार्यालयाला कोपरगावमध्ये एकलव्याचे स्मारक आणि आदिवासींच्या विविध प्रश्नासंदर्भामध्ये या ठिकाणी निवेदन देण्यात येणार आहे की सर्व आदिवासी समाज बांधवांनी तहसील कार्यालय कोपरगाव या ठिकाणी बुधवार दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कोपरगाव तहसील येथे हजर राहावे. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.